पुणे शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या टॉपर विद्यार्थ्यानेच सोन्याची चोरी केल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे चोरी करताना हा विद्यार्थी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पुणे पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे या तरुणाला कर्नाटक राज्यातून अटक केली आहे. त्याच्याकडून पाच लाख रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पाच लाखांचे दागिने चोरणारा हा आरोपी तरुण हा पुण्यातील एका नामांकित इंजिनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. एवढंच नाही तर तो कॉलेजचा टॉपर देखील होता. असं असतानाही त्याने चोरीचा मार्ग पत्करल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. आर्थिक समस्यांमुळे त्याने हे पाऊल उचलल्याचं कबूल केलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोरीची घटना घडल्यानंतर आरोपी तरुण तातडीने पुणे सोडून कर्नाटक राज्यात पळून गेला होता. मात्र पुणे पोलिसांनी त्याचा कसून शोध घेतला आणि कर्नाटक राज्यात सापळा रचून त्याला नऊशे चौतीस किलोमीटर लांब अंतरावर मोठ्या शिताफीने अटक केली. अखेर सोळा जुलैला त्याला अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून संपूर्ण चोरी केलेला माल हस्तगत केला.